हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, सकाळचे काम आवरलेले आहेत, चहा पाणी वगैरे सुद्धा झालेले आहे. इथे मी चहा करत आहे. होत असतं गरीबाचं स्वप्न साकार, कारण त्यांना मनापासून बघितलेलं असतंय.
होय.
हम्म?
शरीराला म्हणायचं, सगळे शेतात आम्ही पात्रीत राहायला.
हम्म?
सगळे तुम्हाला पात्रीत राहायला आम्ही.
हम्म.
तर म्हणायचं.
इथं विषय चालू होता आमच्या भाच्याचा. त्याचं स्वप्न आहे की मी एक चांगलं मोठं हॉटेल चालू करावं आणि ते व्यवस्थित चालावं.
तो कसा दिसायला पाण्याचा.
तर म्हटलं हो, गरीबाला यश येत असतं, कारण तो खरंच जे काही कष्ट त्याला एकतर घडत नसतं आणि जे काही करत असतो तो सगळं मनापासून करत असतो आणि त्याच्या नशिबानं त्याला गिऱ्हाईक वगैरे सर्व काही एकदम मस्त आहे.
तो बसून
सध्या तरी वडापावचा गाडा त्यानं चालू केलेला आहे. आणि कसं असतं ना, एक 14-15 वर्षाचा असताना त्याच्या अंगावर काय झालेलं आहे, हे पडलेले आहे, जबाबदारी पडलेली आहे. तर त्यानं व्यवस्थित अशी पार पाडलेली आहे. खरंच 14-15 वर्षाचे असताना आपल्याला काय कळत असतं आणि त्या वयामध्ये ज्यावेळेस आपल्या अंगावर जिम्मेदारी पडते ना, त्यावेळेस आपण खूप काही शिकतो, खूप काही संघर्ष करतो आणि त्यातून मोठं होतो ना, त्यावेळेस आपल्याला कळतं की खरंच आपण कशा कशातून आलेलो आहोत, कशा कशाची किंमत आपण मोजलेली आहे ते. असं प्रत्येक गोष्ट सांगण्यापेक्षा ज्याला अनुभव आहे त्याला खूप त्या कष्टाची जाणीव असते आणि तोच त्याची किंमत समजू शकतो. असं मला सांगायचं तिथं एवढंच होतं की जे मनापासून करतो त्याचं स्वप्न हे साकार होतं आणि ते सातत्यात उतरतं. तर चला असो, इथे मी काय केलेलं आहे, आज संडे होता आणि संडेच्या दिवशी केलेला होता बेत आपले इडली आणि डोश्याचा. तर मी इथे थोडीशी एक कुकर जे आहे ते इडली लावलेली आहे, थोडंसं सांबर केलेलं आहे आणि काही करत आहे ते डोसे. तर सुरुवातीचे डोसे माझे काय होतात ना, 2-3 बरोबर येतच नाहीत, काय होतं काय माहिती, अशी थोडी तरी मोडतोड त्याची होतेच. तर असो, इथे मी काय केलेलं आहे, डोशासोबत खाण्यासाठी बनवलेली आहे चटणी. तर चटणी करण्यासाठी थोडासा बटाटा जो आहे तो शिजून घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 2-4 हिरव्या मिरच्या, मीठ वाटून घेतलेलं आहे आणि थोडीशी लसूण अद्रकीची पेस्ट जी आहे ना ती ह्याच्यामध्ये घातलेली आहे आणि कांदा परतून त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकलेलं आहे. असं ही साधी सोपी चटणी आहे, सर्वांना माहीत आहे. आणि कोणी वल्ली चटणी करतात आणि कोणी सुकी चटणी करतात. आमच्या इथे बटाट्याची चटणी जास्त पसंती दिली जाते, म्हणून मी जास्त करून हीच करत असते. असं डोसे जे आहेत त्या डोश्यामध्ये सुद्धा मी काय केलेलं आहे, मस्त म्हणजे असे प्लेन न करता थोडेसे ते करताना सुद्धा थोडीशी मोडताड जी झालेली आहे ना ती ह्यामुळेच झालेली आहे, कारण त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं टमाटर, थोडीशी मिरची, तिखट, मीठ आणि हळद टाकलेली आहे. थोडीशी हळद नाही टाकलेली, तिखट मीठ टाकलेलं आहे. त्या टमाट्यानं काय होतं ना, आपल्याला व्यवस्थित डोसा जो आहे तो परत म्हणजे पसरवता येत नाही, त्यामुळे सुद्धा तो एखाद्या वेळेस चिटकून जातो. आणि त्याच्यात कांदासुद्धा घातला जातो. आपल्या आपल्या पद्धतीनुसार आपल्याला जसं आवडेल तसं आपण ह्याच्यामध्ये साहित्य जे आहे ते आहे ना ते घालतो. असो, तर बऱ्याच दिवसापासून हा डोसा जो आहे प्लेन डोसा छान लागतो आणि छान होतोसुद्धा. आणि आमचेसुद्धा प्लेन डोसे एवढे भारी झाले होते ना की ते म्हणजे त्याला उलटायची पण गरज पडत नव्हती, एवढे आपोआप निघत होते आणि मस्त असे झाले होते, पातळ वगैरे छान. तर हा बघा, ह्याला काय केलेलं आहे, थोडासा मी जो आपण चटणी तयार केलेली आहे बटाट्याची ती लावून घेतलेली आहे, थोडंसं टोमॅटो सॉस लावलेला आहे आणि थोडंसं चीज टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे असे डोसे त्यांना गरम गरम बनवून दिले होते खाण्यासाठी. आणि इथे जी साहित्य पडलेलं आहे ते मी हे केलेलं आहे, उचलून ठेवलेलं आहे. थोडासाच व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि त्या दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी 4 वाजता जी माझं जॉबला जायच्या वेळेस रुटीन सुरू असताना त्यामधलं हे थोडंसं व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे. तर असं सकाळी सकाळी मी काय केलेलं आहे, उठलेली आहे. एक तासात आवरायचं म्हटल्यास सगळंच रुटीन मी तुमच्याशी शेअर नाही करू शकत, म्हणून काय केलेलं आहे, फक्त स्वयंपाकाचं रुटीन तेवढं शेअर केलेलं आहे आणि तेवढंच काम होतं बघा माझं एका तासामध्ये. तर 1 ते सव्वा तास जास्तीचा मिळत नाही आवरायला सकाळी सकाळी, कारण एक 4ला 10-15 मिनटं कमी असताना जरी उठलं तरी पण काय होतं ना, ब्रश करणे, आंघोळ करणे, त्यानंतर आपले जेवढे पण संध्याकाळी जर मुलांनी ठेवलेले असले बाजूला काढून, कारण मुलं काय करतात नाईटचे कपडे घालून झोपतात, तर मग त्यासाठी त्यांनी काढून ठेवलेले असतील तर ते कपडे आणि माझे कपडे एवढे कपडे धुवून टाकणे आणि कणिक मळणे करायचे असेल तर चहा पाणी हे माझं पिण्यासाठी मी पाणी गरम केलेलं आहे थोडंसं. सकाळी सकाळी नॉर्मली कोमट पाणी हे मी पिते, तर त्यासाठी हे पाणी किंवा थोडासा चहा हे दोन्हीसुद्धा मी करत असते. असो, पाणी मी गरम करून घेतलेलं आहे पिण्यासाठी ओतून आणि शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या करण्यासाठी चिरून घेतलेल्या आहेत आणि त्याच पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन काय केलेलं आहे, शेंगा शिजण्यासाठी घातलेल्या आहेत. तर मी तुम्हाला सांगत होते की आंघोळ झाल्याच्यानंतर आपली चहा पाणी वगैरे जी होते तर ती चहा पाणी झाल्याच्यानंतर कणिक मळणे, भाजी करणे, बस एवढेच कामं होतात सकाळी सकाळी एक तासामध्ये, जास्तीचे कामं नाहीत होत. तर कारण आपण फ्रेश होण्यासाठीच आपल्याला एक अर्धा तास तरी जातोच, तर त्यासाठी की बाकीचे कामं करण्यासाठी तेवढा वेळ मिळत नाही. आणि बाकीचे राहिलेले असतात 40 मिनटं 45 मिनटं, त्यामध्ये भाजी मी रात्री जास्ती काही तयारी करून ठेवत नाही. केलेलं असेल तर कधी तर शेंगदाण्याचा कूट केलेला असतो, नसता भाज्या वगैरे चिरणंसुद्धा मला संध्याकाळी जास्त नाही आवडत. हां, तरी पण भेंडी वगैरे जर अशा भाज्या असतील ना तर शक्यतो मी चिरून ठेवत असते, कारण ते चिकट असतात. गवार भेंडी जर असेल तरच, नसता बाकीच्या जी भाज्या आहेत ना मी सकाळी चिरत असते आणि त्या चिरून त्याची तयारी करणं म्हटलं तर कसेही 15 मिनटं तर सहज जातात. कणिक मळायची म्हटलं तर 5-10 मिनटं त्यामध्ये सुद्धा जातात आपले, तर राहतात किती आपल्याला अर्धा तास चपात्या लाटायला आणि भाजी टाकायला. तर त्यामध्येच हे काम मी उरकून घेत असते. कणिक जी आहे ती व्यवस्थित मळल्याशिवाय चपात्या छान येत नाहीत आणि आपल्यालासुद्धा त्या चपात्या केल्यासारख्यासुद्धा वाटत नाहीत. त्यामुळे कणिक जी आहे ती घाईघाई का होईना पण व्यवस्थित चुरून, आपण काय म्हणतो, कणिक मुरून घ्यायची आहे आपल्याला, तर ती व्यवस्थित मळल्या जाते. आपण काय पहिले काहीतरी म्हणायचे बघा, उंडा चुरून ठेवला असं काहीतरी म्हणायचे, तसंच मला माझ्या ह्याला आलेलं आहे तोंडाला. तर असो, कणिक इथे मी व्यवस्थित मळून घेतलेली आहे आणि शेंगासाठी जे आहे ना ते मी वाटण काढलेलं आहे. त्या वाटणामध्ये काय केलेलं आहे, थोडंसं ताजं काळं वाटण मला काढायचं होतं आणि हे वाटण जे मी करते ना त्यावेळेस अलग अलग पद्धतीने करते. असं आज चतुर्थी होती, सोमवार होता, थोडीशी भगरसुद्धा एका साईडला शिजायला घातलेली आहे आणि एकीकडे वाटण भाजून घेत आहे. कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा भाजला की त्यामध्ये थोडंसं आपले खडे मसाले जे आहेत ते टाकलेले आहेत, जे की धने आणि फूल, लवंगा, मिरे त्यामध्ये घालायचे असेल तर खसखस वगैरे पण आपल्याला घालायचे आहे. आणि जेवढं तुम्हाला याच्यात लाल मिरच्यासुद्धा तुम्ही घालू शकता, नसतील तर लाल तिखट आपण टाकतोच. तर असं तुम्ही वाटण भाजून घेतलेलं आहे. पण हे जी वाटण आहे ना मी 2 जागेवर करत असते, पण काय होतं घाईची वेळ होती म्हणून कालच्या शेंगा मी तुम्हाला केलेल्या दाखवल्या होत्या, त्याची रेसिपी दाखवली नव्हती. पण आज मात्र म्हटलं चला थोडीशी घाईमध्ये का होईना तुमच्याशी ताज्या काळ्या वाटणाच्या शेंगाची रेसिपी शेअर करूया. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, वाटण काढून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. ग्राइंड झालं की ते काय केलेलं आहे, तोपर्यंत एकीकडे तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी झाले की त्यामध्ये आपल्याला जेवढे मसाले घालायचे आहेत तेवढे घालून घेतलेले आहेत, कारण बाकीचे खडे मसाले तर मी काय केलेले आहे मिक्सरला ग्राइंड केलेलेच आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी कमी मसाले घातलेले आहेत. थोडंसं धने पावडर घातलेलं आहे, थोडंसं लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. बस हा डोसा जो आहे तो डब्बा भरून दिलेला आहे सुदर्शनला मध्येच. आणि हा बघा प्लेन डोसा किती मस्त कडक आणि एकदम पेपर डोशासारखा झालेला आहे. छान इन्स्टंट त्याला कलरसुद्धा आलेला आहे आणि मोडताना कडक असा आवाज पण येतो, पण तुम्हाला मोडायचा नव्हता कारण प्रतीक्षाला तसाच कडक कडक पाहिजे होता. तर तिने बघा किती छान ह्याला मसाला वगैरे वगैरे टाकून तयार केलेला आहे. तर आणि बघा मसाला टाकल्या टाकल्या तुम्ही शेंगा बघितलेल्या आहेत, थोडासा रंग जो आहे तो फिकट झालेला होता याचा, पण आता बघा ज्यावेळेस मसाला शिजतो ना त्यावेळेस भाजीचा रंग हा छान येतो. तर असं इथं चपात्या आणि भाजी माझी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.